नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मोफत सिलाई मशीन आणि 15,000 रुपये महिलांना मिळणार, लवकर अर्ज करा. मोफत सिलाई मशीन. भारत सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ज्याला विश्वकर्मा योजना असे नाव दिले आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना मोफत शिलाई मशीन आणि व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येत आहे. ही योजना ग्रामीण आणि शहरी भागात राहणाऱ्या महिलांसाठी एक वरदान ठरत आहे. या योजनेमुळे महिलांना आपल्या घरातूनच स्वतःचा लघुउद्योग सुरू करण्याची संधी मिळाली आहे. सिलाईचे कौशल्य हातात आल्याने त्यांच्याकडे आर्थिक स्वावलंब आणि आत्मविश्वास वाढला आहे. या योजनेमागचे काय उद्देश आहे ते सुद्धा इथे आपण बघणार आहोत. विश्वकर्मा योजना ही महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे. शिलाई मशीन हे या उद्देशास साध्य करण्याचे एक प्रभावी साधन आहे. या मशीनीच्या साहाय्याने महिला आपल्या घरातूनच विविध प्रकारचे कपडे शिवून विकू शकतात आणि त्यामुळे एक स्थिर उत्पन्न मिळवू शकतात. या योजनेमुळे महिलांना रोजगाराच्या नवीन क्षितिजांची दार उघडली आहेत. आर्थिक अनुदान. प्रत्येक लाभार्थी महिलेला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन म्हणून 15,000 रुपयांचे आर्थिक अनुदान दिले जात आहे. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते, ज्यामुळे त्यांना कोणत्याही मध्यस्थीशिवाय हे पैसे मिळतात. या आर्थिक मदतीच्या साहाय्याने महिला उच्च दर्जाची शिलाई मशीन खरेदी करून त्यांच्या कारागिरीला आर्थिक चांगली उंची गाठू शकतात. या योजनेमुळे महिलांना आर्थिक स्वावलंबन प्राप्त करण्यासाठी एक उत्तम संधी मिळाली आहे. 5 दिवसाचे विशेष प्रशिक्षण. 5 दिवसाचे विशेष प्रशिक्षण कार्यक्रम. या प्रशिक्षणात महिलांना शिलाई मशीन हाताळण्याचे बारीक कसोटी तंत्र, विविध प्रकारचे शिवणकाम, कापड कापण्याच्या कलात्मक पद्धती आणि डिझाईन तयार करण्याचे कौशल्य यासारखी मूलभूत ज्ञाने या कौशल्य शिकवली जातात. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांना स्वतःचे डिझाईन तयार करून उच्च दर्जाची उत्पादने तयार करण्याची क्षमता प्राप्त होते. दैनिक मानधन. विश्वकर्मा योजनेच्या 5 दिवसाच्या प्रशिक्षण कालावधीत प्रत्येक लाभार्थी महिलेला दररोज 500 रुपये भत्ता दिला जातो. हा भत्ता प्रशिक्षण केंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी लागणारा प्रवास खर्च, जेवण आणि इतर आवश्यक खर्च भागवण्यासाठी दिला जातो. यामुळे महिलांना प्रशिक्षण घेण्यास कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही आणि त्या पूर्ण मनपूर्वक प्रशिक्षणात सहभागी होऊ शकतात.
प्रशिक्षण प्रमाणपत्र. 5 दिवसाचे प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर प्रत्येक सहभागी महिलेला एक अधिकृत प्रमाणपत्र प्रदान केले जाते. हे प्रमाणपत्र त्यांच्या कौशल्याचे अधिकृत दस्तऐवज म्हणून काम करते आणि त्यांना भविष्यात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक असलेली ओळख प्रदान करते. या प्रमाणपत्राच्या साहाय्याने महिला बाजारपेठेत अधिक विश्वासाने उभ्या राहू शकतात आणि स्वतःचे भविष्यत्व स्वतःच्या हाताने घेऊ शकतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठीची पात्रता. विश्वकर्मा योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष निश्चित करण्यात आलेले आहेत. यामध्ये अर्जदार महिला किंवा पुरुष असणे आवश्यक आहे आणि त्यांनी शिंपीचे काम करावे. तसेच अर्जदार भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. याशिवाय अर्जदाराच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती मागासवर्गीय किंवा त्याहूनही कमी असावी. या सर्व निकषांचे पालन करूनच महिलांना स्वतःचे भवितव्य घडवण्याची संधी मिळेल. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे ते सुद्धा इथे आपण जाणून घेऊया. या योजनेसाठी अर्ज करताना तुम्हाला तुमची ओळख सिद्ध करणारी कागदपत्रे, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचे बँक खाते कुठे आहे याची माहिती, तुम्ही कुठे राहता याचा पुरावा, विजेचे बिल, रेशन कार्ड आणि तुमचे वार्षिक उत्पन्न किती आहे याचा दाखला सादर करावा लागेल. या योजनेचे सामाजिक परिवर्तन आणि आर्थिक सक्षमीकरणाचे प्रभाव. ही योजना महिलांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. त्यांच्या कुटुंबातील निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत त्यांना अधिक सहभागी करून घेतले जाते. या योजनेमुळे ग्रामीण भागात लघुउद्योगांना चालना मिळते आणि त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. परिणामी समाजात महिलांचा दर्जा उंचावला जातो. स्वतःचे टेलरिंग युनिट सुरू करणे. आपल्या कौशल्याचा वापर करून स्वतःचे टेलरिंग व्यवसाय उभारणे. ब्युटीक सुरू करणे. डिझायनिंग आणि स्टिचिंगचे ज्ञान वापरून एक छोटेसे बुटीक उघडणे. प्रशिक्षण केंद्र सुरू करणे. आपले कौशल्य इतरांना शिकवून प्रशिक्षण केंद्र सुरू करणे. त्याचबरोबर ऑनलाईन व्यवसाय सुरू करणे. सोशल मीडिया किंवा इतर ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपले उत्पादन विकणे. सहकारी समूह तयार करणे. इतर महिलांसोबत मिळून एकत्रितपणे व्यवसाय सुरू करणे. विश्वकर्मा योजनेतील मोफत शिलाई मशीन योजना ही महिलांसाठी एक नवीन दिशा उघडणारी योजना आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना आत्मविश्वास मिळाला आहे. त्यांना आता स्वतःवर विश्वास बसतो आणि स्वतःचे निर्णय घेऊ शकतात. या योजनेमुळे महिलांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे आणि त्यांचा समाजाला दर्जा वाढला आहे.
त्यामुळे भारतातील महिलांना सक्षमीकरणाचे स्वप्न पूर्ण होण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकले गेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ मिळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.